छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात आक्षेपार्ह विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला कोणत्याही क्षणी आता अटक होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. कोरटकरनं इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना धमकी दिली होती, तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं आणि याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर कोरटकरविषयी राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. गुन्हा दाखल होताच कोरटकर तो माझा आवाज नाही म्हणत फरार झाला होता आणि आत्ता त्याचा जामीन अर्ज जो आहे तो नाकारण्यात आलेला आहे. त्यामुळे आता त्याला कोणत्याही क्षणी अटक होणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी पुन्हा एक नवीन विनंती कोर्टाला केली होती की आत्तापर्यंत आपल्याला अंतरिम जामीन आहे तो 7 दिवसासाठी कंटिन्यू करावा. त्याच्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या एका केसचा दाखला दिला आणि पुन्हा आपल्याला 7 दिवस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती केली.